नमस्कार, मी संदीप सोनवणे. Tikhat Sakharमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, श्रम आणि श्रमिकांशिवाय कोणत्याही देशाची प्रगती ही अपूर्णच आहे. म्हणूनच आजच्या दिवशी सर्व कामगार वर्गासाठी आहारतज्ञ मृदुल पटवर्धन एक खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलेले आहेत. चला तर पाहूया काय म्हणतायत मृदुलताई.
नमस्कार, माझं नाव मृदुल पटवर्धन, मी एक आहारतज्ञ आहे. ह्या कामगार दिनानिमित्त मला एक सुचवायचं आहे. आपण सर्वच जण कामगार आहोत, म्हणजे आपल्याकडेही कामगार असतात आणि आपणही कामगार म्हणून काम करत असतो काही ठिकाणी, आणि जेवतही असतो ना दिवसभर, एवढं कष्ट करतो तर. पण ही जेवायची वेळ प्रत्येकाची वेगवेगळी असते. खूपदा मी पाहिलेलं आहे की दोन अडीच वाजताचा लंच टाईम असतो आणि एवढ्या उशिरा अन्न खाल्लं तर ते नीट पचत नाही, आजारपणं येतात, तब्येती खराब होतात. मात्र आपण जर असं केलं की सर्व कामगारांकरता जेवणाची वेळ ही बारा अशी ठेवली, म्हणजे लंच टाईम बदलला आणि बारा केला, तर जे काही अन्न खाल्लं जाईल ते अंगी लागेल, पचेल आणि त्या सगळ्या अन्नाची मदत होईल शरीराला, प्रॉडक्टिव्हिटी वाढेल माणसाची. सो विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना. आपल्यापासूनच सुरू करूयात का? धन्यवाद.